नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर S S C C G L Tier one exam दोन हजार पंचवीस क्विक रिव्हिजन बॅच, आजचा आपला लेक्चर अठरावा आहे आणि आजचा आपला टॉपिक आहे Classification. अतिशय महत्त्वाचा टॉपिक रिझनिंगचा आपला सेकंड टॉपिक आहे. याच्या आधी आपण ॲनॉलॉजी हा टॉपिक पाहिलेला आहे लेक्चर सतराव्यामध्ये. ठीक आहे, तर पहा ॲनॉलॉजी का महत्त्वाचा होता, तर थर्टी एट क्वेश्चन तुम्हाला त्यावर आलेले पाहायला भेटतील. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर Classification हा सेकंड हाय वेटेज टॉपिक आहे आणि याच्यानंतर उद्या येईल तो सिरीज हा टॉपिक असणार आहे. सिरीज याच्यावर पण किती आहेत, ट्वेंटी एट सेवन क्वेश्चन आहेत. म्हणजे आता सुरुवातीला आपण असे क्वेश्चन टॉपिक घेतोय का ज्याच्यावर पंचवीस आणि पंचवीसपेक्षा जास्त प्रश्न विचारले गेलेले आहेत मागील दहा वर्षामध्ये. ओके, तर या पद्धतीने आपण या ठिकाणी Classification हा टॉपिक आता चालू करतोय. तसं पाहायला गेलं तर अतिशय सोपा. तर पहा ॲक्च्युली या ठिकाणी एक क्वेश्चन आहे, ए बी सी डी वर तो डिपेंड आहे. ॲक्च्युली ही जी ए बी सी डी आहे ही तुम्हाला प्रश्नामध्ये दिली नसणार आहे, ही तुम्हाला लक्षात ठेवायची, जस्ट तुम्हाला समजावं कळावं म्हणून या पद ठिकाणी मी ती घेतलेली आहे. अदरवाईज जर तुम्ही बारकाईने पाहिलं, म्हणजे बारकाईने म्हणण्यापेक्षा हा क्वेश्चन तुम्हाला फक्त क्वेश्चन दिला जातो, मात्र हे दिले जात नाही. आता Classification याच्यावर काही कसे प्रश्न विचारले जातात, तर Classificationवर तुम्हाला काही ग्रुप दिले जातात आणि त्यातला डिफरंट ग्रुप तुम्हाला काय करायला सांगितलं जातो, ओळखायला सांगितलं जातो. ओके, यालाच काय म्हणतो आपण, Classification असं म्हणतो. ओके, ठीक आहे. तर आता <coughs> फर्स्ट क्वेश्चन आपण सुरुवात करतोय. काय दिलंय पहा फर्स्ट क्वेश्चन. फर्स्ट क्वेश्चन या ठिकाणी सांगितलंय वाय डब्ल्यू ए वाय. आता जर तुम्ही इथं पाहिलं, तुमची तुम्ही ए बी सी डी पार्ट ठेवायची आहे आणि जर लक्षात नसेल ना तर स्पीडनी तिथं काय करायची, लिहून ठेवायची. ओके, पहा वाय वाय इथे वाय, ओके, वाय नंतर काय डब्ल्यू, म्हणजे एकनी काय सोडलं त्यांनी, घर रिव्हर्स सोडलं. पहा वाय काय झाला, एकनी रिव्हर्स आला या ठिकाणी डब्ल्यू, ओके, मायनस वन. त्यानंतर काय झालंय, ए इकडे गेलाय तो <clears throat> इथून पहा वाय इकडे आला मायनस वननी, एक दोन तीन आणि पुन्हा इथून कोण चालू होणार आहे, ए. ओके, म्हणजे तो इथून पुन्हा इथे काय आला, प्लस चारने आला पुढे. पहा एक दोन तीन, चौथा नंबर त्याचा आला. ओके, म्हणजे थोडक्यात काय आलाय सिक्वेन्स पहा, मायनस वन प्लस फोर. आता L J O L, L कुठे दिसते तुम्हाला पहा, एल मायनस वन करेक्ट आहे, आणि इथून एक एक दोन तीन चार, एन यायला पाहिजे होता. ओके, जसं की इथं पहा X Y Z W plus फोरने पुढे यायला, मात्र हा जे नंतर काय एक दोन तीन चार एन यायला पाहिजे नव्हता, पण इथं कोणाला जे आलाय. ओके, ठीक आहे. आणि म्हणजे ओ हा कितवा आहे, पाचवा आहे, जे एल जे आला आणि जे नंतर पाचवा एन आहे, चौथा सॉरी एक दोन तीन आणि चार, पण इथं कोण आलाय, त्यांनी ओ घेतलाय, म्हणजे हा sequence minus one plus five आहे. त्यानंतर जे एच, परत इथं जर पाहिलं तर काय पहा जे, हा जे रिव्हर्स आला एक बरोबर आहे, आणि एच पशी एक दोन तीन चार, चारनी पुढे जायचंय, म्हणजे कोण यायला पाहिजे, <clears throat> जे जे एच आणि नंतर कोण आला? एल, बरोबर आहे. चौथा कोण आला? एन. म्हणजे हा मायनस वन प्लस फोर हा सिक्वेन्स मॅटर करतो. म्हणजे आता जर तुम्ही पाहिलं तर हा आहे, हा आहे, म्हणजे ऑब्व्हियसली हा सुद्धा तसाच येणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे तुमचा? पर्याय क्रमांक दोन हा काय वेगळा आहे. म्हणजे वरचे पा मी ऍक्च्युली तिसरा केलंच नाही का, कारण जर दोघं जण सेम पॅटर्न फॉलो करतायत तर ऑब्व्हियसली तिसरा सुद्धा काय करणार आहे? सेम पॅटर्न फॉलो करणार आहे. या चौघांपैकी एकच जो असा असतो का सेम पॅटर्न फॉलो नाही करत, तो आपल्याला ओळखायचा आहे. जर दोघं करतायत तर तिसरा असणार आहे, म्हणजे माझा ऑप्शन काय या ठिकाणी? सेकंड ऑप्शन आहे. आले लक्षात? ठीक आहे, तर आपण जाऊया. आता एबीसीडी तुम्हाला दिली नसणार आहे, हे लक्षात ठेवा. ओके, या प्रश्नात नाही, कोणत्याच प्रश्न ते समजावं तुम्हाला लक्षात द्यावं म्हणून आपण त्या पद्धतीने घेतलेलं आहे. आता इथं जर पाहिलं तर काय दिले पहा, eighty two forty six ten. आता इथे पण सेम पॅटर्न असणार आहे ह्या तीन ग्रुपमध्ये, यातला डिफरंट ग्रुप कोणता आहे हे आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. आता जर तुम्ही बारकाईने पाहिले तर इथं कोण दिसतोय तुम्हाला? Forty six. ह्या दोघांची जर मी ऍडिशन केली किती येणार आहे ती? Ninety two. ह्या नाईन्टी टूच्या हा नंबर मला हाफ दिसतोय पहा. आता तुम्ही मला सर तुम्ही डायरेक्ट तुम्हाला उत्तर माहिती आहे म्हणून तुम्ही अँसर काढताय, तर पहा सिम्पल लॉजिक आहे. इथं फोर्टी सिक्स दिसतोय, बरोबर. मी काय केलं पहिल्यांदा फोर्टी सिक्सला जर दुप्पट केलं तर नाईन्टी टू येतो, बरोबर. म्हणून मी काय केलं याच्या दुप्पट करून पाहिलं हा नाईन्टी टू येतोय, अरे हा दोघांची ऍडिशन मला मिळते. म्हणजे सुरुवातीलाच आपण या पद्धतीने काय करायचंय, डोकं या ठिकाणी लावायचंय. म्हणजे आता जर तुम्ही पाहिलं तर ह्या दोघांची काय करतो आपण ऍडिशन आणि ती त्याच्या हा हा नंबर आपल्याला मिळतोय. ओके, <clears throat> म्हणजे आपण असं करूया, काय ह्या दोघ याची दुप्पट ह्या दोघांची ऍडिशन एवढी नव्याण्णव म्हणजे किती होतील, नव्याण्णवच्या जर दुप्पट केले तर शंभरच्या दुप्पट दोनशे, दोनशे मधून दोन म्हणजे एकशे अठ्ठ्याण्णव. ओके, आणि नव्वद मध्ये एकशे आठ मिळवले एकशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे हा पॅटर्न हा पॅटर्न सेम आहे. आता जर इथं पाहिलं तर एक्कावन्न दोने, ओके पाच जवळचे नंबर एक्कावन्न एकशे दोन, ओके नव्वद आणि तेरा एकशे तेरा, म्हणजे हा पॅटर्न इथं फॉलो होत नाहीये पा डी मध्ये. ओके, नव्वद आणि <clears throat> तेरा एकशे तेरा, इथं जर पाहिलं तर तेवीस नव्वद येतात. ओके, पंचेचाळीसचे दुप्पट नव्वद आहे आणि ह्या दोघांची ॲडिशन पण नव्वदच आहे, बरोबर. लक्षात आलं? म्हणजे कोणता ऑप्शन क्रमांक डी हा पॅटर्न फॉलो करत नाहीये, तर दोघांची ॲडिशन करून हा निम्मा किंवा ह्या दो दोघांची ॲडिशन ही मिडलच्या काय टू टाइम्स आहे. ओके, दुप्पट आहे. ओके, या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी काय करायचं होतं, वेगळा ऑप्शन ओळखायचा होता. आता या टाईपचे काही क्वेश्चन तुम्हाला दिलेले आहेत, अतिशय सोपे. ओके, वाचताना सहज तुमच्या लक्षात येणार आहे. Classification वर किती सोप्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात यावरनं तुमच्या लक्षात येईल. पहा, शूज फीट दिले, त्यानंतर बुक पेज, Spectacles, lens, flower, petals. पहा आता फ्लावरचे पेटल्स हा एक पार्ट आहे, भाग आहे. स्पेक्टॅकलचे लेन्स हा एक पार्ट आहे, बुकचा पेज एक पार्ट आहे. म्हणजे इकडचे सगळे जे इलेमेंट आहेत याचा प्रत्येकाचा हा काय आहे, एक पार्ट आहे, हा काय एक पार्ट आहे. पण इथं शूज आहे आणि इथं काय फीट आहे. ओके, म्हणजे शूजचा फीट हा काय पार्ट नाही आहे. ओके, तर या पद्धतीने हा जो आहे वर्ड किंवा हे जे पेअर आहे ही काय वेगळी आहे. ओके, ठीक आहे. <coughs> त्यानंतर आपण इथं जर पाहिलं तर यातली वेगळी जोडी कोणती आपल्याला ते ओळखायचे. इथं सहाशे पन्नास आणि इथं पंचवीस आहे. मी पा मला मी डायरेक्ट अटॅक कोणत्या संख्येवर करतोय जी मला जवळची वाटते ती का, पंचवीसचा वर्ग मला माहिती आहे सहाशे पंचवीस. मग जर मी पंचवीसचा वर्ग केला, सहाशे पंचवीस मिळवण्यासाठी मी त्याच्यात पंचवीस काय करतोय, ऍड करतोय. म्हणजे इथे मी काय केलं, पंचवीसचा स्क्वेअर करून पंचवीस मिळवले, मला सहाशे पंचवीस पन्नास मिळाले. सहाशे किती मिळाले, पन्नास मिळाले. ओके, मग आता खरं तर मी पहिल्या संख्येला सुरुवात करायला पाहिजे नव्हती, पण मी केली दुसऱ्या, कारण मला जवळची ती वाटली. आता जर मला तिसरी इथं वाटते पहा, तेराचा वर्ग किती होईल, एकशे एकोणसत्तर, एकशे एकोणसत्तर प्लस मला एकशे ब्यान हे पाहिजे नव्हतं, एकशे ब्याऐंशी. म्हणजे मी परत त्याच्यात जर तेरा मिळवले तर मला एकशे काय मिळते, ब्याऐंशी उत्तर मिळते. म्हणजे ह्या दोघांचं झालंय. मग आता तेवीस, तेवीसचा वर्ग किती आहे, पहा तेवीसचा वर्ग किती आला, पाचशे एकोणतीस प्लस जर मी त्याच्यात तेवीस ऍड केले तर मला पाचशे बावन्न उत्तर मिळतं. मग आता एकच ऑप्शन राहिला आहे जो अठराचा वर्ग आहे. अठराचा वर्ग तीनशे चोवीस, तीनशे चोवीस मध्ये जर मी अठरा मिळवले तर ऑब्व्हियसली हा जास्त येणार आहे, इथं तीनशे सहा आहे, म्हणजे ही पेअर त्याच्यात बसत नाही. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा होता. त्यानंतर पुन्हा पेअर जर तुम्ही पाहिलं तर पहा, chess one player in a team, okay done, बरोबर आहे. Polo four player in a team, हे पण करेक्ट असतं. Boxing one player in a team, बरोबर आहे. त्यानंतर फुटबॉल टेन प्लेअर नाही, फुटबॉलमध्ये इलेव्हन प्लेअर असतं. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह करायचा होता, वेगळी जोडी ओळखायची होती. आला पहा एबीसीडीचा पुन्हा क्वेश्चन, हे मी तुम्हाला मुद्दाम घेतलेला आहे समजावं म्हणून. ओके ठीक आहे, पण असं तुम्हाला दिलं जात नाही हे लक्षात ठेवा. आता जर इथं पाहिलं तर वेगळा शब्द ओळखायचा, इथं पाहिलं तर डबल टी आलाय पहा, इथं डबल सी आलाय आणि इथं डबल के आलाय. या शब्दामध्ये डबल ओ, इथं ओ यायला ओच एकदाच आलाय. ओके, म्हणजे दोन नंबरचं अक्षर डबल आलंय प्रत्येक वेळेस पहा, आणि इथं नाहीये, म्हणजे हा डायरेक्ट वेगळा आहे. एबीसीडी पण पाहायची गरज पडलेली नाही. ओके, <clears throat> त्यानंतर इथं जर पाहिलं तर पहा, इथून सुरुवात करायची, पण मी या ठिकाणी सुरुवात करतो का, कारण सिंपल मगाशी मी तुम्हाला सांगितलं का मला हे माहिती आहे, हे काय चाळीसचा वर्ग आहे. हा जर चाळीसचा वर्ग आहे तर हा पाचशे एकवीस म्हणजे हा पहा हा चाळीसचा वर्ग आहे. थर्टी नाईनचा जर मी स्क्वेअर करून पाहिलं तर आता मला स्क्वेअर पार्ट नाही, मग स्क्वेअर कशी काढायचे याची आपण मेथड शिकलेलो. ओके, काय करतो आपण, हा जो लास्ट नंबर आहे याचा स्क्वेअर लिहून घेतो. ओके, किती आला एटी वन, रिमेनिंग किती राहिले आठ. नंतर आपण ह्या तिघांचं मल्टिप्लिकेशन करतो, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चौपन्न, चौपन्न आणि आठ <coughs> बासष्ट, सहा आले, बरोबर आहे. आणि याचा वर्ग नऊ, नऊ सहा किती आले पंधरा. ओके, म्हणजे हा किती आहे थर्टी नाईनचा स्क्वेअर आहे. ओके, म्हणजे लक्षात ठेवा का हा जर सिक्वेन्सली हा कोणाचा स्क्वेअर आहे, हा थर्टी नाईनचा स्क्वेअर आहे. मी एक अंदाज बांधला फक्त, काय केलं, हा चाळीसचा आहे, हा त्याच्यापेक्षा लहान आहे, मी एकोणचाळीसचा लगेच करून पाहिलं, कारण शेवटी नऊ आहे आणि नाईन असता, सॉरी वन आहे आणि नाईन असताना वन येतो शेवटी, म्हणून मी पहिल्यांदा हा नंबर घेतला. आता जर मी इथं पाहिलं तर बाराशे हा कोणाचा स्क्वेअर आहे, बाराशे पंचवीस. जर पाहिलं हा कोणाचा आहे पाच, इथे लिहून घेतला. बारा कोणाचं मल्टिप्लिकेशन येतं, चार त्रिक बारा, यातली मी तीन संख्या इथे लिहिली का लहान संख्या आपल्याला इथं घ्यायची असते. ओके, आता जर तुम्ही इथं हा जर पस्तीसचा आहे तर मग हा त्याच्यापेक्षा लहान आहे, म्हणजे मी हा चौतीसचा आहे का पाहून घेतो, चौतीस. ओके, आता याचा वर्ग कसा करतात, चार चौक सोळा, हातचाला एक. ओके, ह्या तिघांचं मल्टिप्लिकेशन चार ते एक बारा, बारा दोन चोवीस एक पंचवीस, हातचाले दोन, मग शेवटी राहिले याचा वर्ग काय करतो आपण नऊ, नऊ आणि दोन अकरा, बरोबर आहे. हा अकरा छप्पन्न, म्हणजे हा पस्तीसचा वर्ग आहे तर हा चौतीसचा वर्ग आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का एका मागोमाग सलग येणाऱ्या संख्येचे काय आहेत हे स्क्वेअर आहेत. ओके, पहा मला कळलं कोणत्यावरनं, मी याच्यावरनं सुरुवात केली, नंतर मी इथं आलो. मग आता मी इथे जाईल अठरा <clears throat> एकोणनव्वद आणि इथं जर पाहिलं तुम्ही तर सतरा, त्यानंतर तीनशे नऊशे एकसष्ट. पहा नऊशे एकसष्ट कोणाचा वर्ग आहे, नऊशे एकसष्ट जो आहे तो आहे एकोणीस, एकोणीसचा वर्ग तीनशे एकसष्ट आहे आणि एकोणतीसचा वर्ग, कारण तीसचा किती आहे नऊशे, म्हणजे हा एकतीसचा होईल का, एकचा आला एक, मग तिघांचा गुणाकार तीन दोन्ही सहा, ओके, आणि तीन त्रिक नऊ, म्हणजे हा एकोणतीस नाही तर कशाचा आहे एकतीसचा आहे. पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी काय पाठ करून आलेलो नाही उत्तर. ओके, थर्टी वनचा काय हा स्क्वेअर आहे. त्यानंतर हा कोणाचा आहे, थर्टी वनच्या आधीचा तीसचा तर हा नाही आहे. ओके, म्हणजे हा जर थर्टी वनचा आहे, पहा मी याचा स्क्वेअर करायला गेलोच नाही, का नाही गेलो, मोठी संख्या दिसते मला चेक करावं लागेल, त्यापेक्षा यांनी फॉलो केलं यांनी फॉलो केलं, हा रूल हा फॉलो करतोय का बघूया आपण. ओके, मग हा करीत असेल तर ऑब्व्हियसली हा ऑप्शन असेल, जर हा नसेल करीत तर हाच ऑप्शन असेल. ओके, म्हणजे हे मला चेक करायची सुद्धा गरज पडली नाही. ओके, म्हणजे हा तीसचा स्क्वेअर असला पाहिजे नव्हता, म्हणजे हा पॅटर्न फॉलो आहे, हा पॅटर्न फॉलो आहे, हा पण असणार आहे, म्हणजे या ठिकाणी हा ऑप्शन काय पॅटर्न फॉलो करत नाही. म्हणजे या पद्धतीने मी या ठिकाणी काय केलंय, हा क्वेश्चन काय केलेला आहे या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे. आले लक्षात? ठीक आहे, जाऊया आपण पुढे. आता पुन्हा एबीसीडीचा क्वेश्चन आलाय, पहा काय दिलाय क्वेश्चन, के जे आय, के कुठे दिसतोय मला इथं के, नंतर जे, नंतर I. Okay, K J I म्हणजे हा रिव्हर्स आणि परत रिव्हर्स. ओके, ठीक आहे. व्ही यू टी, इथं V U T, okay, reverse reverse reverse. त्यानंतर ए ए वाय, ए ए नंतर रिव्हर्स कोण यायला पाहिजे, ए नाही, झेड यायला पाहिजे नव्हता. Okay, H G F, H G F म्हणजे हा पॅटर्न फॉलो करत नाही, बाकी सगळे काय करतात, पॅटर्न फॉलो करतात. तसं पाहायला गेलं तर हे पाहायची गरज नव्हती, डायरेक्ट ए ए दिसला असता तरी तुम्ही काय करू शकत होते, त्याच्यावर टिक करू शकत होते. त्यानंतर <clears throat> इथं जर पाहिलं तर ट्रायड एक्झॉस्टेड सिनोनेम्स आहे, लाऊड नॉसी सिनोनेम्स आहे, क्लोज ओपन सिनोनेम्स नाही, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, विरुद्धार्थी शब्द. ओके, ठीक आहे. तर क्लोज आणि ओपन, त्यामुळे हा फॉलो नाही करत आहे. ट्रूथ हॉनेस्ट आणि ट्रुथफुल हा पण पॅटर्न काय करतोय, फॉलो करतोय, सिनोनेम्स आहे. ओके, आणि बाकी मात्र हे दोघं जण काय अपोजिट वर्ड आहेत एकमेकाला. ठीक आहे. त्यानंतर जॉय पीस डन बरोबर आहे, प्रॉब्लेम कॉन्सर्न बरोबर आहे, वरी फिअर बरोबर आहे. पा परत हा एक इथं काय, हे बाकी सिनोनेम्स आहे, हा सिनोनेम्स नाहीये. तर या पद्धतीने तुम्हाला काय केले जातात, प्रश्न विचारले जातात. ओके, त्यानंतर <coughs> पा इथं जर पाहिलं तर eighty three ninety seven, seventy three seventy nine, eighty one sixty one seventy one, thirty one forty one. Okay, आता जर तुम्ही याचं बारकाईने पाहिलं तर हे सगळे प्राईम नंबर आहेत, हे सगळे कोणते प्राईम नंबर आहेत. ओके, <coughs> ठीक आहे. थर्टी वन नंतर येणारा प्राईम नंबर कोण आहे, थर्टी सेवन. ओके, म्हणजे यांच्यामध्ये एक आहे, नंतर फोर्टी वन आहे. सिक्स्टी वन नंतर येणारा प्राईम नंबर सिक्स्टी सेवन आहे, सदुसष्ट. ओके, त्यानंतर आहे सेवन्टी वन. ओके, ठीक आहे. सेवन्टी थ्री नंतर येणारा प्राईम नंबर कोण आहे, सेवन्टी नाईन. म्हणजे यांनी फॉलो केला, यांनी फॉलो केला, यांनी पॅटर्न फॉलो नाही केला बघ. ओके, म्हणजे काय या ठिकाणी जर पाहिलं याच्यामध्ये पण कोण आहे, नाईन्टी थ्री, म्हणजे याच्या दोघांच्या मध्ये सुद्धा काय येतो, एक नंबर येतोय, प्राईम नंबर आहे, पण ह्या दोघांच्या मध्ये प्राईम नंबर येत नाही. आता मी काय केलं पहा, मी सुरुवात त्याच्यापासून करतो का जो माझ्या जवळचा आहे, ज्याला मला ज्याला मला डिकोड करता येईल, मग मी ह्या पेअरपासून सुरुवात केली. असं नाही हे प्रश्न सॉल्व्ह करताना का पहिल्या नंबरपासून किंवा पहिल्या पेअरपासून सुरुवात करायची तुम्हाला. पहा का मी हे असं का केलं का याच्यानंतर हा येणारा प्राईम कितवा आहे हे पाहिलं मी, तर मध्ये एक एक मला सापडला. ओके, तर इथं एक सापडत नाही, म्हणजे ऑब्व्हियसली इथं काय झालं, पॅटर्न फॉलो. आता याच्यासाठी काय तुमचे प्राईम नंबर काय पाहिजे, पाठ पाहिजे सिक्वेन्सली. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला काय विचारले जातात, प्रश्न विचारले जातात. पुन्हा तुम्हाला हा पॅटर्न या ठिकाणी दिसेल पा का कोणाची ॲडिशन, कोणाचे दुप्पट, कोणाची निम्मी, हे पाहायचे, तुम्ही चेक करायचे. आता हे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करायचे. या ठिकाणी बारावा अकरा प्रश्न मी तुम्हाला सॉल्व्ह करून दिलेले आहेत. हा बा तेरा <coughs> बारावा, त्यानंतर हा तेरावा आहे, त्यानंतर चौदावा, आणि त्यानंतर हा येणारा पंधरावा. ओके, तर या पद्धतीने म्हणजे सोपे सोपे पेर येतात पहा. जर तुम्ही तिथं चार दोन्ही आठ इकडे लिहिलाय, बे दोन्ही चार शेवटी लिहिलाय, तीन दोन्ही सहा, पण सहा नाही पाच लिहिलंय तिथं, तीन एक तीन, म्हणजे तिसऱ्या नंबरचा जोडी जी आहे ती काय करत नाही, पॅटर्न फॉलो करत नाहीये. तर या पद्धतीने तुम्हाला हे क्वेश्चन काय करायचे, सॉल्व्ह करायचे आहेत. Classification अतिशय सोपा टॉपिक आहे. जर पाहायला गेलं तर एक दहा ते पंधरा मिनिटाचा टॉपिक आहे आणि एक एवढे जरी क्वेश्चन तुम्ही पाहिले आणि पॅटर्न लक्षात ठेवून एबीसीडी पाठ केली तरी चालेल. बाकी उद्या भेटू पुन्हा एक नवीन टॉपिक घेऊ. तोपर्यंत बाय बाय, ऑल the best, चांगला अभ्यास करा.